तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं BD Tech मराठीच्या एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा कोणापासून तुमची इंस्टाग्रामची स्टोरी hide करायची आहे आणि ती स्टोरी hide कशी करायची आहे ते तुम्हाला माहिती नाही, तर त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की इंस्टाग्रामची स्टोरी hide कशी करायची. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, तुमचं सर्वात इंस्टाग्राम अकाउंट ओपन करायचं आहे. इंस्टाग्राम अकाउंट ओपन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी काही सध्याची स्टोरी असेल ती स्टोरी लावायची आहे. स्टोरी लावल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय काय करायचं आहे, इथं थ्री डॉट खाली इथं थ्री डॉट दिसतील का, मोरवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे स्टोरी लावल्यानंतर. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, इथं खालून 2 नंबरला गो टू स्टोरी सेटिंग असं ऑप्शन दिसेल बघा, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथं तुमच्यासमोर ऑप्शन दिसेल बघा, हाईड स्टोरी फ्रॉम. तर मित्रांनो इथं 0 पीपल असेल तुमचं, तर त्यानंतर त्यावरती क्लिक करून तुमची स्टोरी तुम्हाला ज्यांच्या कोणापासून हाईड करायची त्यांचं नाव तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. तुमचे जेवढे काही फॉलोअर्स असतील त्यांचं नाव तुम्हाला इथं दिसेल, तुम्हाला इथं सर्च करायचं आहे. मी सर्च करतो आता, मला ज्यांच्यापासून स्टोरी hide करायची त्याचं नाव तुम्हाला इथं असं सर्च करायचं आहे. मित्रांनो नेटवर्क प्रॉब्लेममुळे काही फास्ट चालत नाही. हे बघू शकता मित्रांनो, अकाउंट आलं आहे. तुम्हाला ज्यांची कोणती स्टोरी hide करायची असं सिम्पली त्यावरती क्लिक करायचं आहे आणि वरती डनवरती क्लिक करून तुम्ही ती स्टोरी hide करू शकता त्यांच्यापासून. इथं बघू शकता मित्रांनो, हाईड स्टोरी फ्रॉम त्या जागेवर आता 2 पीपल आहे, म्हणजे मी 2 जणांपासून ही स्टोरी hide केली आहे. तर मित्रांनो तुम्ही सुद्धा अशा प्रकारे काही तुमची इंस्टाग्रामची स्टोरी दुसऱ्या कोणापासून hide करू शकता. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि यापुढे अशाच प्रकारचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.